मुंबईवरून आलेल्या आणि दिल्लीतील इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावर उभ्या असलेल्या विमानाच्या स्वच्छतागृहात काळ्या रंगाचा रबरचा तुकडा दिसला. काहीतरी वस्तू असेल म्हणून त्याआधी त्याकडे दुर्लक्ष केलं. मात्र पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. सीमा शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी गुप्त माहितीच्या आधारे मुंबईहून येणाऱ्या विमानाची झडती घेतली. त्यावेळी त्यांना स्वच्छतागृहात काळ्या रंगाचा रबरचा तुकडा आढळून आला. यानंतर त्याची तपासणी केली असता तिथे उपस्थित असलेले सर्वजण थक्क झाले. त्या रबराच्या तुकड्यामध्ये सोनं लपवलं गेलं होतं. सीमा शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की विमानात पाच पूर्णांक नऊ किलो वजनाचे सहा सोन्याचं बिस्किटं जप्त करण्यात आले आहेत, ज्याची किंमत तीन कोटी त्र्याऐंशी लाख रुपये आहे. सीमा शुल्क न भरता त्याची भारतात तस्करी करण्यात आली आहे. मात्र सोन्याची तस्करी कुठून झाली याचा तपास सुरू आहे. परदेशातून भारतात मोठ्या प्रमाणावर सोन्याची तस्करी होते. तस्कर अत्यंत विचित्र पद्धतीने सोन्याची तस्करी करतात. अनेक जण चपलांमध्ये लपवून परदेशातून सोनं आणतात, तर काही जण ते अगदी आपल्या प्रायव्हेट पार्टमध्ये ठेवतात आणि कस्टम विभागाच्या लक्षात न येता तस्करी करण्याचा प्रयत्न करतात. नुकतंच केरळमधील कन्नूर विमानतळावर असंच एक प्रकरण पाहायला मिळालं.